मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष तथा शिवसैनिक जीएस नाना सावळे यांच्या कंपनीमध्ये दत्तजयंती साजरी. सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष जी एस सावळे यांच्या संदीप इरिगेशन या कंपनीमध्ये दत्तरायाचे मंदिर आहे. दत्त जयंतीनिमित्ताने अतिशय भक्तिभावपूर्ण वातावरणामध्ये दत्त जयंती साजरी करण्यात आली. दत्त मंदिरावर सजावट, सत्यनारायण पूजा तसेच जी एस नाना सावळे कामगारांना यावेळी महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. जी एस नाना सावळे यांच्या कुटुंबियांच्या वतीने दत्तरायाचा अभिषेक, महापूजा करण्यात आली. अतिशय भक्तिभावपूर्ण वातावरणामध्ये दत्तरायाची पूजा यावेळी कुटुंबियांच्या वतीने करण्यात आली होती. या कार्यक्रमात सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आमचे मित्र श्री नानासाहेब सावळे यांच्या संदीप प्लास्टिक इथे आज दत्त जयंतीनिमित्त दत्त जयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पूर्ण भक्तिभावाने पूजा अर्चा, सत्यनारायणाची पूजा होती. दरवर्षी हा कार्यक्रम करतात ते आणि ह्या सगळ्या धार्मिक अ, कार्यक्रमांबरोबर त्यांचा सामाजिक कार्यक्रम पण सुरू असतो. नानासाहेबांचा खूप लोकांना मदत करतात. माझे तर ते मेंटर आहेत. श्री नानासाहेबांना आणि त्यांच्या पूर्ण संपूर्ण कुटुंबियांना पुढील वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं प्रेम असंच कायम असो ही परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. नमस्कार.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.